कृषी ज्ञानावर पुन्हा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कसं आधुनिक तंत्रज्ञान भारतातील टिकाऊ शेती पद्धतींमध्ये बदल घडवून आणत आहे. डिजिटल उपकरण त्यांना डाटावर आधारित निर्णय घेण्यासाठी सक्षम करत आहेत. सेंद्रिय शेती पद्धतींना जोर मिळत आहे, ज्यामध्ये सुदृढ जमीन, नैसर्गिक रोग नियंत्रण आणि जैवविविधतेवर भर दिला जातो. यामुळे फक्त पर्यावरणाचा फायदा होत नाही, तर उच्च गुणवत्तेचे, रसायनमुक्त अन्न देखील तयार होते. आधुनिक दुग्ध व्यवसाय कार्यक्षम दूध काढण्याच्या पद्धती, प्राण्यांच्या आरोग्याची निगराणी आणि चांगले संसाधन व्यवस्थापन यासाठी तंत्रज्ञान स्वीकारत आहे. यामुळे पोषणयुक्त दूध उत्पादन करताना गायींचे कल्याण सुनिश्चित होते. कृषी ज्ञानावर आम्ही असे मानतो की टिकाऊ शेती हे भविष्य आहे. आधुनिक तंत्रज्ञान आणि सेंद्रिय पद्धतींचा अवलंब करून आपण शेतकरी आणि ग्राहका दोघांनाही फायदा होणारा आणि आपले मौल्यवान पर्यावरण राखणारा एक यशस्वी कृषी क्षेत्र तयार करू शकतो. तुम्ही एखादे अभिनव तंत्रज्ञान वापरणारे शेतकरी आहात का? तुमची गोष्ट खाली टिप्पण्यांमध्ये शेअर करा. कृषी ज्ञानावर अधिक माहितीपूर्ण सामग्रीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.